लोकसभा निवडणूक लोक आता नुकतीच पार पडली हे खरं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला ठेच लागलेली आहे हे नाकारून चालत नाही ते खरं आहे ते खरं आहे आता ती पुढे ठेच लागणार नाही त्यामुळे कसं सांभाळून चाललं पाहिजे दगडधोंडे कशा बाजूला केले पाहिजेत याचा विचार करायला पाहिजे अडचण कुठे झाली याचा विचार करायला पाहिजे जरूर विकास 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 जरूर करा लाखो कोटी रुपये खर्च करा मी मगाशीच विचार करत होतो मुंबईमध्ये ज्या रस्त्यावर जाल तिथे काम सुरू आहे काही ना काही मग ते मेट्रोचं असेल ते काय आणखीन टनेल असेल आमकं असेल तमका असेल काही ना काहीतरी असेलच बघा एवढे पैसे मुंबईत आपण खर्च केले मुंबईत निवडून किती आले आपले युतीचे मला तर वाटलं सगळ्याचे सगळेच निवडून येतील युतीचे एवढं काम मुंबईमध्ये आपण विकास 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 केला एक पियुष गोयल निवडून आले आणि दुसरे जे आहेत ते मागे पुढे मागे पुढे करत ते वायकत कर, अठ्ठेचाळीस मतांनी ते निवडून आलं पण निर्भय यश किती मिळालं ला? ला। लाखो कोटी रुपये आम्ही खर्च केले आणि अजून एक करतो आहोत त्यामुळे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की हे सगळं करत असताना आपण सुद्धा सांगितलं धनंजय मुंडे यांनी की बाबासाहेब आंबेडकरांचं तेवढं भव्य काम उभं राहत आहे परंतु शेवटी काय तुम्ही आम्हीच म्हणतो ना की हे दोन समाज जे आहे मोठ्या प्रमाणावर आपल्याला सोडून बाजूला झाले का मुस्लिम समाज दलित समाज आदिवासी समाज आणि इतर सुद्धा हे का गेले महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये याचा जोपर्यंत आपण खरोखर विचार करणार नाही मनाशी खोटी समजूत आम्ही करून घेऊ आम्ही यव करून तेव करू आजार काय झालेला आहे तो ओळखता पाहिजे तो आजार ओळखून त्याच्यावर औषध काय करायचं आहे ते ठरवलं पाहिजे मग यश आपलं आहे विकास करायलाच पाहिजे विकासाबद्दल माझं म्हणणं नाही आहे की करू नका पण लोकांना काही काही गोष्टी अशा असतात की आपण बोलून दुखावतो <clears throat> मनात काही नसेल कदाचित कुणाच्या पण बोलून दुखावतो आपण मुसलमानांवर हे करायचं मुसलमानावर ते करायचं मुसलमान हे करणार मुसलमान ते बोलून दुखावलं आम्ही मी तर त्या मीटिंगमध्ये सुद्धा सांगितलंय पिंपळगाव जे मोदी साहेब आणि आपण चार सो पार चार सो पार चार पार म्हणतो आहोत त्याचा प्रचार असा झाला की चार पार करून संविधान जे आहे हे बदलण्यात येणार आहे तो त्याच्यामध्ये तो तथ्य नसेल पण प्रचार झाला नंतर मोदी साहेब त्याच्या खुलासा एका टीव्ही चॅनलवर केला पंधरा मिनटं त्यांनी सांगितलं मी असं करणार नाही मी असं करणार ते किती लोकांकडे तो, तो लोकांच्या डोक्यात घुसलो सो पार म्हणजे आमचा बेडा पार हे सगळ्यांच्या डोक्यातच गेलं दोन मोठे समाज म्हणजे किती खोटी लोकसंख्या झाली ती जर एक एकतर्फी एका बाजूला जर गेली तर आपलं काय परत आदिवासी आदिवासी समाजसुद्धा जो आहे याच यालाच या गोष्टीला जो खाबरला खरं म्हणजे आणि खरं म्हणजे संविधान बदलणं इतर गोष्टी बरोबर संविधान बदलणं म्हणजे आरक्षण पहिले तर आमचं आरक्षणच जाणार हे पहिल्यांदा सगळ्यांच्या डोक्यात येते त्या आदिवासींच्या सुद्धा डोक्यात आलं आणखी आला की आमच्या मुख्यमंत्र्याला पकडलं हे ते झारखंडमध्ये आमचे आदिवासी मित्र भेटतात तर बोलतात आम्हाला जे आपण खरं करणार नाही आहोत तसं काही पण लोकांचा समज झाला विरोधी पक्षाचं कामच आहे आपण आपलं नुकसान कसं होईल हे लोक विरोधी पक्षाचं कामच आहे त्या पद्धतीने ते प्रचार करत असणार आता त्या प्रचाराला आपण जे आहे शेवटी तो त्यात सुधारणा आपण काही करू शकलो नाही ही सत्य परिस्थिती आहे एक आता लक्षात घ्या आता विधानसभेची निवडणूक आहे म्हणजे का संविधानाचा काही प्रश्न संविधान बदलायचं काम ते होणार नाही बदलणार नाहीच पण जो प्रचार होता तो लोकसभेत ते, ते काम होतो बदलण्याच विधानसभेत संविधान बदलण्याचं काम होत नाही त्याच्यामुळे तो प्रश्न आपला पण आपले हे जे मतदार आहेत मुस्लिम दलित आदिवासी ओबीसी भटके विमुक्त हे सगळे महाराष्ट्रात सगळे हे आपल्याला परत मिळवावे लागतील दुसरे कोण काय म्हणतं आणि कोण काय म्हणतं ते राहूद्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपल्याला या गोष्टी कराव्याच लागतील प्रफुल्ल पटेल कार्याध्यक्ष आपल्याला मला सांगायचं आणि दादांना मी पुन्हा सांगतोय दलित मुस्लिम आदिवासी ओबीसी भटके आणि श्रीमर हे आपले सगळे मतदार परत आपल्याकडे येतील याचा विश्वास त्यांच्या मनामध्ये निर्माण करावा लागेल आपण आता इतरांबरोबर बसणार युतीमध्ये काही गोष्टी मान्य कराव्या लागतात काही गोष्टी मान्य कराव्या ते करून घेत नाही परंतु मतदार शेवटी बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधाना प्रत्येकाला एक मत एक मत एकमत प्रत्येक जातीला धर्माला अमीर गरीब एक मत मग आपण ती मतं घालवून आपण कशी काय निवडून येणार आहोत त्याचा फायदा जो आहे आज विरोधी पक्षाला मिळाला बरं ह्या सगळ्या गोष्टी आपल्या इथेच झाल्या का अख्या भारतात अनेक ठिकाणी झालेलं हो, पाहायला मिळतात मध्ये झालं या हाच अशाच काहीतरी प्रचार झाला तिकडे पण मध्ये कोणाला वाटलं तर मध्ये कमी होतील शक्यच नाही म्हणे एकदम जे आज खाली आले आणि तिथे जे आहे इंडिया जे आहे म्हणजे पुढे गेले इंडियाच म्हणायचा काय म्हणायचं इंडिया, इंडिया अलायन्स हो इंडिया काल जिंकली रात्री क्रिकेटमध्ये पाकिस्तानला हरवलं बघितलं असेल तटकरेंनी पण हे पण इंडिया अलायन्स जे आहे यांच्यामध्ये दिशाभ्रम कर यांनी जो आहे दिशाभ्रम करण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहे आपण हे सुधारणार आहोत का आपण छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो आपल्याला आपण त्याच मार्गाने जातो जाणार म्हणून सांगतो ते आपल्या कृतीमध्ये आपल्याला दाखवावं लागल की आपल्या आपण या मार्गाने जात आहोत त्याला तो विश्वास द्यावा लागेल की आमचा मार्ग हा होता ना बघ आम्ही याच मार्गानुसार सगळी मतं आपल्याला घ्यावी लागतील बरोबर सर्व धर्माची सर्व जातीची सगळ्यांची मतं घ्यावी लागली त्यासाठी काम करावं मी फारसं काही जास्त बोलणार नाहीये थोडंच बोलणार आहे आता यासाठी जे आहेत आम्ही म्हटलो बाबा मागच्या वेळेला काहीतरी ऐंशी जागा आम्हाला कमीत कमी मिळाल्या पाहिजेत अधिक मिळायला पाहिजेत तर एक ताबडतोब माझ्या विरुद्ध बोलायला लागले हे असं नाही बोलायचं काम तसं नाही बोलायचं काम बरं बाबा नाही बोलत अरे पण जो पर्यंत जे आहे माझं म्हणणं एवढंच आहे की शेवटपर्यंत जे आहे ना ते जागा वाटपाचं गुराळ जे म्हणतात ना ते चालवून तुमचा फायदा होणार नाही त्याचं लवकर निपटारा करायला पाहिजे ठीक आहे सीट्स वाटवून घ्या उमेदवार काय करायचे का ते तुम्ही नंतर ठरवा पण तुम्ही आम्हाला देणार नाही ठीक आहे ना भाजप हा मोठा पक्ष आहे मोठा भाऊ आहे अभिज प्रदार त्यांनी सांगितलं आमदार मान्य आहे पण आम्ही सुद्धा सांगितलं होतं बाबा आमचे चाळीस पंचेचाळीस काय माणसं असते ते आमदार ते शिंदेची सुद्धा आहेत आता त्यांना जेवढे मिळणार तेवढे आम्हाला जागा मिळायला पाहिजे असं <coughs> म्हणू नका की ते शिंदेच्या आता जे आहेत खासदार जास्त आले आणि ते जास्त येतील आमची कमी असं नको करायला सगळ्यांना जे आहे समजून काम करावं मी त्यांना सुद्धा सांगतो तर एकमेका करू सहाय्य वगैरे धरू सुपंथ सरकार स्थापन करू बरा भांडणं बिंड काय करायचं नाही तर ते करायला पाहिजे ते लवकर करा आणि याच्यामध्ये जे आहे सगळ्यांना उमेदवारी द्या दे। उमेदवारी देताना नेहमी सर्व समाजाचा आपल्याला विचार करावा लागेल दलित आणि आदिवासी त्यांच्या तर राखीव जागा आहेतच त्याच्यामुळे त्यांचा नव्याण्णव टक्के प्रश्न सुटलेला असतो पण बाकीचे असतात भटके विमुक्त ओबीसी ही सगळी मंडळी जी आहेत यांना आपल्याबरोबर ठेवावं लागेल हा हा तबका मोठा आहे आता बाहेर काही लो काही लोक काही बोलत असतील आपल्या विरुद्ध बोलू द्या कोणाला काय बोलायचं ते आपण काम करूया यांना सुद्धा उमेदवारी दिली पाहिजे मुसलमान आमच्या अल्पसंख्याक बंधू जिथे जिथे त्यांची शक्ती आहे तिथे त्यांची शक्ती आणि आपला पाठिंबा त्यांना देऊन त्यांना आपण आणलं पाहिजे याचं कारण असं आहे की छगन भुजबळ उभं राहिल्यानंतर जर मुसलमान समाज मला मत देणार असेल तर जिथे मुसलमान समाज अधिक आहे त्याचा उमेदवार उभं राहिल्यानंतर छगन भुजबळने सुद्धा त्याला मत द्यायला पाहिजे त्यावेळेला ते धर्म वगैरे काय डोक्यात घेता कामा नये ते आमच्या बरोबर आहेत ना मग आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर आहोत हा विश्वास त्यांना दिला पाहिजे जेवढे पण अल्पसंख्याक आहेत ओबीसी असतील दलित दलित मुसलमान आपले अल्पसंख्याक आदिवासी भटके सगळ्यांना तो विश्वास दिला पाहिजे की आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत कुणावर आम्ही अन्याय करणार नाही आणि याच्यासाठी जे आहेत कमिट्या वगैरे नेमा जरा विभागवार काहीतरी एके दहा दहा लोकांचे जे आहे सगळ्यांच्या एकाच समिती काय नक्की झालं काय करायला पाहिजे थोडंसं जरा ताबडतोब माहिती आपण घेतली पाहिजे कधी कधी काय असतं आपल्याला कडे जे येणारे लोक असतात त्यांनाच वाव असतो आणि ते जे सांगतात त्याच्यावर आपण विश्वास ठेवून तसंच आपण चालतो आणि मग कुठेतरी फसतो तर सगळ्यांना जे आहे त्यांची सगळ्यांची जो काही माणसं आपल्यापर्यंत येऊ शकत नाही पण ते काम करणारे आहेत त्यांना माहिती असते त्यांना त्यांचं सुद्धा जे आहे आपण माहिती आपल्याला घ्यावी लागेल बाकी हा जो आहे मराठा ओबीसी हा जो वाद आहे आपण मराठा समाजाना दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि ते टिकणार आहे पण असं असताना जर काही मागण्या जर होत असेल तर त्यांना समजून सांगितलं पाहिजे तुम्ही असं काही समजायचं काही कारण नाही की हा जो वाद आहे त्याच्यामुळे आम्ही पडलो असं समजायचं कारण नाही कारण विदर्भात काही तो वाद नव्हता तिथे सुद्धा जे आहेत खासदार आपले उमेदवार पडले हिंदुस्थानामध्ये तो वाद नव्हता परंतु काही काही लोक सांगतात की ह्या वादामुळे पड हा ठीक आहे त्या दोन तीन मतदारसंघामध्ये जे आहेत हा वाद जो आहे हा अजूनही धुसफुसतो आहे परंतु एकंदरीत जो आहे महाराष्ट्राचं एकूण जर चित्र पाहिलं तर काही ठिकाणी ज्या आहेत ह्या छोटे छोटे ज्या आहेत गोष्टी घडतात परंतु एक संपूर्ण समाज जो आहे हा अजूनही एकत्रित आहे मराठा समाज आदिवासी समाज दलित आदी अजूनही एकत्रित आहे त्या सगळ्यांना आपण बरोबर घेऊन जाऊया आणि त्यांना सांगूया की आम्ही तुमच्या बरोबर आहोत या सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण पुढे काम करूया बाकी आता भाषणाचे दिवस पुढे येणार आहेत यावेळेला मला फार कमी भाषण करण्याची संधी मिळाली <coughs> आता काय काय लोकांना वाटत याला बोलवलं तर माझी मतं मा कमी पडतील मग काय करायचं मी न जाऊन सुद्धा फायदा झाला नाही <coughs> काय करायचं <था। coughs> कोणाला वाटायचं याचा फोटो छापला बॅनरवर आपली मतं जातील मग ती पण गेली आणि ही पण गेली आता आपण म्हटलो ठीक आहे आराम आनंद तर ठीक आहे आता आपण पुढे काम करायचंय आणि सगळ्यांनी आता आपल्याला जे आहे दमदार कविता वगैरे वाचून दाखवलेले आहेत शेर शायरी झालेली आहे तर त्याप्रमाणे काय का बोलायचं काय हा महत्वाचा आहे मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये आपले अधिकृत उमेदवार श्री शिवाजीराव नलावडे उभे आहेत यापुढे सव्वीस जून ला मतदान आहे कहां गे भाई भाव शिवाजी महाराज अरे राह सगळ्यांनी जे आहे सगळ्यांनी जे आहे आपण काम करायचं आहे आणि या वेळेला त्यांना निवडून येण्याची भरपूर संधी आहे एकूण जी काही परिस्थिती पाहता पण तुम्ही आम्ही त्यांच्या पाठीमागे मजबूतीनं उभं राहूया आणि मी माझ्या बद्दल तुम्ही एवढं सांगेल न पूछो, मेरी मंजिल कहाँ है न पूछो मेरी मंजिल कहाँ है अभी तो सफर का इरादा किया है न हारूंगा हौसला उम्र भर न हारूंगा हौसला उम्र भर ये मैंने किसी से नहीं खुद से वादा किया है